शेतकरी सभेचा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा, जीतेंगे, लढेंगे.
आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करा यासह विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी. भांगडा वसलाई शिवारातून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी वनखात्याने एस आर पी मार्फत दहशत निर्माण केली आहे, ती ताबडतोब थांबवण्यात यावी. मुख्यमंत्री यांनी सत्यशोधक कष्टकरी सभेच्या कार्यकर्त्यांना पायी बिऱ्हाड मोर्चाच्या वेळेस दिलेली लेखी आश्वासनाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. वनहक्क समितीने काढलेली अंतिम नोटीस रद्द करून पुराव्यासहित प्रलंबित सह अपात्र केलेले व वनदावेदारांची योग्य स्थळ पाहणी, जी पी एस नोंदणी करून पुराव्याची योग्य फेरतपासणी करत कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा द्यावा. दोन हजार तेवीसचा वनहक्क कायदा हा आदिवासी वनहक्क कायदा दोन हजार सहा व नियम दोन हजार आठ तसेच सुधारणा अधिनियम दोन हजार बारा नुसार आदिवासी दावेदारांना जल जंगल जमिनीवर दिलेले अधिकार हे दोन हजार तेवीस वन कायदा बेधडकपणे नाकारत आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार आदिवासींना दिलेले अधिकार डावलून बहुराष्ट्रीय कंपनींना जंगल विकण्याचा हेतू दिसत आहे, तो रद्द करण्यात यावा. दापूर, बोरपाडा, कामोद गावातील वनक्षेत्रात व आदिवासी वनहक्क दावेदारांना मिळालेल्या वनहक्क पट्टाधारक जमिनीत बेकायदेशीररित्या कोणतीही परवानगी न घेता कंपन्या घुसून जमिनी अधिग्रहण करण्यासाठी घुसत आहेत, त्यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. अशा विविध मागण्यांसाठी आज सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी ही योग्यरित्या व्हावी यासाठी अनेक मोर्चा आंदोलन करण्यात आली. अनेक वेळा बैठका घेऊन चर्चा करण्यात आली, तरी देखील योग्य अंमलबजावणी होत नसल्यामुळे शेतकरी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार ते मुंबई पायी बिऱ्हाड मोर्चा काढण्यात आला. यात हजारो आदिवासी बांधव नाशिकपर्यंत पायी चालत गेल्यावर शासनाने नागपूर येथून अधिवेशन दरम्यान चर्चेसाठी बैठक लावली. त्या संदर्भात कायद्याची अंमलबजावणी संदर्भात आराखडा तयार करण्यात आला, परंतु त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत स्थगित आहे. ती अंमलबजावणी त्वरित सुरू करण्यात यावी. कामोद दापूर शिवारात आदिवासी वनपट्टाधारक शेतकऱ्यांच्या जमिनीत मेघा इंजिनियर कंपनी बेकायदेशीरपणे सर्वे करीत आहे, ते ताबडतोब थांबवा. वनखात्याचे भांगडा व वसलाई शिवारात आदिवासींच्या जमिनीवर कब्जा करण्यासाठी एस आर पी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी दबाव टाकला जात आहे. जोपर्यंत कायद्याची योग्य अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आदिवासींना जमिनीतून बेदखल करू नये. तसेच तसे केल्यास सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने एप्रिल महिन्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्व सर्वस्व जबाबदार वनखात्याची व प्रशासनाची राहील असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी comrade R T Gavit, Sheetal Gavit, Vikram Gavit, Manohar Valvi, Rajesh Gavit, Gevabai Gavit, Gopja Gavit, Kisan Valvi, Baburao Thakare, Pisu Valvi, Raju Valvi, Ibrahim Valvi, Chintaman Padvi, Ravidas Valvi, Ibrahim Gavit व आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी मॅडमशी अ, अ, बैठक घेण्यात आली. या बैठक अ, घेण्याचे कारण अ, नंदुर नंदुरबार तालुक्यात भांगडा या ठिकाणी वन खात्याने अ, बेकायदेशीरपणे एस आर पी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न चालू आहे. ते अ, जाणीव अ, माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना करून देण्यात आली. तसंच कामोद, दापूर, बोरपाडा, नवापूर ताल तालुक्यात जे वनपट्टाधारक शेतकरी येते त्यांना आता संयुक्त सातबारासुद्धा मिळाला आहे. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रमाकांत काकुस्ते नावाचा माणूस साक्रीहून हा Megha engineer company solar project अ, साठी हा सर्वे करतोय. त्याला अनेकदा आम्ही विरोध केला, अनेकदा त्याला जमिनीतून आम्ही हाकललं, तरी अचानक जाऊन जमिनीचा सर्वे करतोय. त्याच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज आम्ही मान्य अ, कलेक्टर मॅडमशी भेटलो आणि मॅडमनी ती चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.